तुम्हाला या फोटोतील प्रसिद्ध अभिनेते आठवतात का? बड्या कलाकारांना मागे टाकत त्यांनी मनोरंजन विश्वात एक वेगळी ओळख निर्माण केली होती. मात्र हे राम शूटिंगच्या दरम्यान त्यांचे सेटवरच निधन झालं. या फोटोमध्ये दिसणारा चेहरा तुमच्या नक्कीच ओळखीचा असेल. मराठी प्रेक्षकांनी तर या अभिनेत्याला भरभरून प्रेम केलं होतं. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून नव्वदच्या दशकापर्यंत टेलिव्हिजन प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या या अभिनेत्याविषयी आज जाणून घेऊया. आजही टेलिव्हिजन आणि सिनेमाविश्वात असे काही तारतारकणे आहेत, ज्यांनी त्यांच्या कारकिर्दीत थोडकेच काम केले मात्र प्रेक्षकांच्या मनात ते कायम घर करून गेले. अशा चेहऱ्यांपैकी एक म्हणजे मोहन गोखले. दूरदर्शनवर येणारा विनोदी कार्यक्रम मिस्टर योगी हा मोहन गोखलेंच्या विविध लोकप्रिय कार्यक्रमांपैकी एक. मोहन यांनी यशाच्या शिखरावर असताना जगाचा निरोप घेतला. अभिनेते मोहन गोखले यांच्या पत्नी शुभांगी गोखले आणि मुलगी सखी गोखले दोघेही मनोरंजन विश्वात कार्यरत आहेत. मोहन गोखले यांनी दूरचित्रवाणीच्या दुनियेतच नव्हे तर चित्रपट आणि नाटकांमध्येही धडाकेबाज काम केले होते.
सिनेमा.
सिनेमासृष्टीत हा चमकता तारा कधी आणि कसा तुटला हे लोकांना कळलेच नाही. विविध भाषांमध्ये काम करणाऱ्या मोहन यांच्या जाण्याने मनोरंजन विश्वात न भरून निघणारी पोकळी निर्माण झालेली होती. मिस्टर योगीमधील त्यांचा फोटो हा सध्या खूप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सत्तरच्या दशकात मोहन गोखले यांनी हिंदी, गुजराती आणि मराठी या तिन्ही भाषेमधील नाटकांमध्ये काम केले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद या काळात टेलिव्हिजन इंडस्ट्रीत सिनेविश्वावर वर्चस्व गाजवू लागणारी. या काळात रामायण आणि महाभारत यासारख्या मालिकेवर तर प्रेक्षकांनी डोळा झाकून विश्वास ठेवला होता की देव त्यांना स्वतः दर्शन देत आहे अशी त्यांची भावना होती. अशा प्रकारच्या मालिकांचं वर्चस्व गाजवत असताना मोहन यांनी त्यांचे वेगळेपण दाखवून दिले. या काळात दूरदर्शनने हम लोग, बुधियाना, भारत एक खोज, शक्तिमान अशा अनेक मालिका दाखवल्या. त्यांनी लोकांना एकमेकांशी जोडायचे कामही केले. एकीकडे दूरदर्शनवरील या मालिकांना प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करत होत्या तर दुसरीकडे यातील कलाकारही प्रेक्षकांवर छाप पाडत होते, यशस्वी ठरत होते. त्यामुळे या काळात मोहन यांना त्यांची ओळख निर्माण करण्यासाठी कठीण परिश्रम करावा लागला होता. तरीही त्यांना यश मिळाले. एक वेळ अशी आली होती की चाहते त्यांना त्यांच्या नावापेक्षा मिस्टर योगी या नावाने ओळखू लागले होते.
मोहन यांना लहानपणापासूनच रंगभूमीचे आकर्षण होते. कॉलेजच्या दिवसांमध्ये त्यांना अभिनयासाठी अनेक पुरस्कारही मिळालेले होते. त्यांनी पुण्यात त्यांची थिएटर अकादमी सुरू केली आणि विजय तेंडुलकर यांनी लिहिलेले नाना पाटेकर यांचे पहिले मराठी नाटक भाऊ मुरारराव दिग्दर्शित केले. गोखले यांची रंगभूमीवरील कारकीर्द फरारीमधून सुरू झाली होती. गोखले यांनी मराठी टीव्ही इंडस्ट्रीतून टेलिव्हिजन जगात पदार्पण केले. त्यांच्या पहिल्या शोचे नाव श्वेतांबरा असे होते. गोखले यांनी मोठा चाहतावर्ग कमावला ते मिस्टर योगी या मालिकेद्वारे. या मालिकेत त्यांनी योगेश पटेल नावाचे मुख्य पात्र साकारले होते. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आलेल्या या मालिकेची कथा एका तरुण मुलाची होती, जो लग्नासाठी बारा वेगवेगळ्या मुलींना भेटतो, ज्यांची रास वेगवेगळी असते. याशिवाय मोहन यांनी यात्रा, लेखू, आहट, भारत एक खोज आणि शक्तिमान या मालिकांमध्ये काम केले आहे. त्यांच्या पत्नी शुभांगी गोखलेही मिस्टर योगी या मालिकेत दिसल्या होत्या. दरम्यान या गाजलेल्या टेलिव्हिजन शोव्यतिरिक्त मोहन यांनी काही चित्रपटांमध्येही काम केलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कमल हसन यांच्यासोबत हे राम या चित्रपटात ते काम करत असताना मीडिया रिपोर्टनुसार चेन्नईमध्ये हे राम चित्रपटात काम करताना त्यांचा सेटवरच मृत्यू झाला. अधिक माहिती अशी होती की हे राम या चित्रपटाचं शूटिंग चालू असताना शूटिंगच्या दरम्यान ते सेटवर कोसळले. अचानक काय झालं हे सगळ्यांना कळालंच नाही. एकदम ते खाली कोसळल्यानंतर सगळ्यांनी त्यांच्याजवळ जाऊन बघितलं तर त्यांचा त्या ठिकाणीच मृत्यू झाला होता. तरीही त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं तर पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. तर अशा महान कलाकाराचा अल्प कालावधीमध्ये एकोणीस एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव रोजी मृत्यू झाला. तर मोहन गोखले यांचे मालिका व चित्रपट का तुम्ही पाहिले आहेत आणि त्यांच्या कोणत्या भूमिका तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा या महान कलाकाराला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. आणि हो, तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.